तुम्ही जाताना अनेकांनी तुमची माफी मागितली की डी पी असेल, जान्हवी असेल, निक्की असेल. डी पी यांनी कधी कधी लाईनसुद्धा क्रॉस केली असं वाटलं बोलताना किंवा तुमच्याशी वावरताना. अनेक वेळा त्यांनी काही ते शड्डू ठोकणं वगैरे जे काही गोष्टी होत्या, काय सांगाल याबद्दल, काही सांगा?
हो, निश्चित. मी धनंजयला त्याच्या तोंडावर सांगितलेलं आहे. मी पहिल्यांदाच त्याला बोलले, की प एकदा काय झालं, अ, पहिल्यांदा कधी मला त्याचा अनुभव आला अगदी सुरुवातीला. मी त्याला काहीतरी सांगायला गेलं तर "थांबा हो," असं तो मला बोलला. म्हटलं, ही काय बोलायची पद्धत झाली का? थांबा हो म्हणजे काय? तुम्ही मला असं म्हणू शकला असता, एक मिनिट हां वर्षाताई, जरा नंतर बोलतो मी, आता मी जरा अंकिताशी बोलतो. तू तुझ्या बहिणीशी बोलत असला मानलेल्या, तरीसुद्धा मला अशा प्रकारे उडवणं हे तुला शोभत नाही. म्हटलं, तू उर्मट आहेस एक नंबरचा. हां, मी आहे. मग अशा प्रकारचं काहीतरी उत्तर त्यांनी मला दिलं. म्हणजे त्याच्याबद्दल तुला काहीही वाटत नाही. तसंच एकदा तो मला म्हणाला, तुम्हाला फुकट सगळं मिळतं म्हणून असं. अरे फुकट सगळं मिळतं ही काय भाषा झाली? मी त्याला म्हटलं, तू आत्ता जे बोललास ते मला अजिबात आवडलं नाही. मग तो तुमचा प्रश्न आहे. माझा प्रश्न आहे? नाही, तो तुझा प्रश्न असला पाहिजे आणि तुला ही जाणीव ह्याची असली पाहिजे. तुला जाणीव करून देणं माझं कर्तव्य आहे. तू ते कर अथवा न कर हा तुझा प्रश्न आहे, पण तुला ते सांगणं आणि तुला खरं म्हणजे वाटलं पाहिजे, हे मी वेळोवेळी त्याच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे. आणि जेव्हा त्याला पाहिजे, त्याला टाइमपास करावासा वाटतं, तेव्हा ताई असं म्हणून माझ्याजवळ येणं आणि तुमच्या वयाचा ज्येष्ठ वर्षाताई ज्येष्ठ, तेव्हा तुला पाहिजे तेव्हा माझ्या ज्येष्ठत्वाची तुला आठवण येते आणि जेव्हा मला मान द्यायचा असतो तेव्हा तू त्या वयाची खिल्ली उडवतोस. ह्याचा अर्थ काय? माझ्या वयाचा मला कसलाही न्यूनगंड नाही. तूही त्या वयात येणार आहेस कधी ना कधी. बरं, हे जे मी त्याच्याबद्दल आत्ता बोलतेय, हे मी त्याच्या बिग बॉसच्या घरातल्या वावराबद्दल बोलते, हेही तू जाणून घे. म्हणजे बाहेरच्या जगात तो जेव्हा माझ्याशी इंटरॅक्ट करेल तेव्हा ती अढी, ते सगळं माझ्या मनात तसं नसेल. अर्थात मी त्याला विचारेन, हे जे तू बोललास ते मी त्याला विचारीनच. तू माझी माफी मागितली, सगळं मागितलं, पण हे हे तुला पटलं का खरंच, असं मी त्याला विचारेन. पण हे मी त्याच्याबद्दल बोलतेय, हे तू जाणून घे त्या खेळाबद्दल. कारण खेळात हे जे, कारण काय होतं त्या खेळात सुद्धा ना माणसाची मूळ प्रवृत्ती कधीतरी येते उफाळून आणि तीच या खेळाची गंमत आहे. सुरुवातीला सगळे असे असे सुपरफिशियली चांगले वाटतात आणि मग हळूहळू हळू जसा कस लागतो तसा आपला तिथे कस लागतो. मी त्या खेळात असताना कुणाच्याही मागून कधी वार केले नाहीत, हे मी प्रामाणिकपणे सांगू शकते. कुणाचंही मी मागे जे बोलले तेच पुढे बोलले आहे. त्यांनी मला एकही माझं हे दाखवावं क्लिप, जिथे मी त्यांच्या मागे जे बोलले तेच पुढे बोलले नाही असं. मी पुढे तेच बोलले आणि त्यांच्या मागेही तेच बोलले. कधीही कुणाच्या मागून मी वार केलेला नाही आहे, हे मी अगदी छातीठोकपणे सांगू शकते. त्यामुळे अशा प्रकारचे खेळ करणं मला आवडत नाही आणि मी ते केले नाहीत. म्हणून धनंजयबद्दल मला असं वाटतं की त्यांनी पोच कधी ठेवला नाही, माझी पत्रास कधी ठेवली नाही. जर तुला इत-, इतकी मी ज्येष्ठ वाटते तर त्या ज्येष्ठत्वाचा तुला विसर पडला वेळोवेळी आणि तुझ्या सोयीप्रमाणे तू मला निकी अशा प्रकारे बोलली असं तुला वाटतं ना, तूही काय का तू, तू कुठे मागे पडला नाहीस त्या बाबतीत, तूही तसंच केलंस, तूही तसाच वागलास.